मुंबई पुणे एक्सप्रेस वे होणार वेगवान मुंबई पुणे एक्सप्रेस लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवण्यात आला आहे मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमे रेषेवर येतो मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे तसेच पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे वेगवान प्रवास वेगवान सरकार